शुभ लग्न सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदां बल्लाळो मूलविनायकं चिंतामणी थेवरां लेण्याद्री गिरिजात्मजां सुवरदं विघ्नेश्वरं ओदरां ग्रामो रजसंस्थितं गणपति कुर्या सदा मंगलवर्षं भवतु. सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्यातांगया गंडकी पूर्णा पूर्णजले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलवर्षं भवतु. सावधान.
लाभ संतती संपदा भवतु लाभो तै सद्गुणा सदानी स्थिर कर्मयोग तुझ्या गारे शास्त्रमा शुभमंगल सावधान.
शुभमंगल शुभमंगल सावधान. नवकार परस्पर करगळा गालोनी गो पांगळा गाती ना सती पहावघ्या एका जगा जीवन पाचूचे पदस्थळी कर्मणी श्री देवकी नंदना शुभमधु शुभमंगल सावधान.
शुभ मुहूर्त, शुभ मंगल, सावधान. राजाभिमुख रुक्मिणी नयनी देखो निया चिंता करी ई कन्या सगुणा गुणानुपवरा तवन्यास म्या देईजे. आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मा पुत्र वडील त्यासी कृष्णे कोर्यात सदा मंगलम. शुभ मुहूर्त, शुभ मंगल, सावधान. शुभ लग्न सावधान. चिंता फार करी म्हणे जनक जो ही जानकी नोवरी घ्यावी या रघुनायका विधी करे. वाटे तसे अंतरी केला पण म्या धरून करून धनवे होडे लको ने परे जावाई रघुराज पूर्ण विजयी. कोर्या सदा मंगलवर्षं भवतु. सावधान. आली लग्नघटी समीप नवरा घेऊन यावा घरा. वियोक्ते मधुपर्क पूजन करा. अंतरपटाते धरा. ज्येष्ठाज्येष्ठ वधूवरा न करिता दोघे करावी उभी. वासंते बहुकलवला न करणे. कुर्या सदा मंगलोषं भवतु. सावधान. तदेव लग्नसुजं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपतिदेवे मनसा स्मरामि. कुलदेवताचिन्हवे सावधान. इष्टदेवताचिन्हवे सावधान. ग्रामदेवताचिन्हवे सावधान. उमामहेश्वर चिन्हवे सावधान. वडारेकचित्त सावधान. आशावागुंते सावचित्त सावधान.